नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं काल सायंकाळी पी सी एम आणि पी सी बी ग्रुपचा रिझल्ट पब्लिश झाला. या रिझल्टमध्ये अनेक विद्यार्थ्यांना अतिशय उत्कृष्ट असे गुण मिळालेले आहेत. अशा सगळ्या विद्यार्थ्यांचे, त्यांच्या पालकांचे मी Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या वतीनं, माझ्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील प्रवेशासाठी, पुढच्या अं, वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आजच्या या व्हिडिओ मागचा की ज्या मुलांना चांगले गुण मिळालेले आहेत, तर पुढचा जो अ, प्रक्रियेचा भाग म्हणूयात आपण त्याला, तर रजिस्ट्रेशन प्रक्रिया असेल, त्यानंतर व्हेरिफिकेशनची प्रक्रिया असेल आणि त्यानंतर जे प्रेफरन्स फॉर्म आपल्याला भरावे लागतात किंवा इंजिनिअरिंगच्या संदर्भाने चॉईस फिलिंग जी करावी लागते, त्या संदर्भामध्ये आपल्यापैकी कोणालाही Aspire Educare इन्स्टिट्यूटची हेल्प घ्यायची असल्यास आपण निश्चितपणे आमच्या Aspire Educare इन्स्टिट्यूटला नक्की भेट द्या. या आमच्या या अनुभवाच्या माध्यमातून आपल्याला चांगलं कॉलेज चांगल्या लोकेशनला, चांगल्या ठिकाणी मिळण्यासाठी नक्की मदत होते. जे पण इच्छुक असतील त्यांनी नक्की संपर्क करा. ऑफिसचा ॲड्रेस, मोबाईल नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असेल. तरीही बऱ्याचदा तो डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे नेमका प्रकार कुठे येतो तेच कळत नसल्यामुळं बऱ्याच पालकांना नंबर मी तुम्हाला सांगतो. त्या नंबरवर तुम्ही हाय मेसेज जरी केला तरी आपल्याला ॲटो रिप्लायमध्ये ऑफिसचा ॲड्रेस आणि गुगल मॅपची लिंकसुद्धा आपल्याला प्रोव्हाइड केली जाईल. सो नंबर आपण एकदा नोट डाऊन करा, चौऱ्याण्णव एक्क्याऐंशी बारा बारा बारा, nine four eight one one two one two one two या नंबरला हाय पाठवा. हाय पाठवल्यानंतर आपल्याला व्हॉट्सअपचा ॲटो रिप्लाय येईल. त्यावर सगळा डिटेल ॲड्रेस आणि गुगल मॅपची लिंक असेल. आपण आम्हाला भेटायला येऊ शकता. आता या अ, प्रक्रियेत भाग घेण्यासाठी नेमके डॉक्युमेंट्स कुठले लागतात, तर त्या संदर्भातली सुद्धा मदत आपल्याला आमच्याकडनं केली जाईल. लगेचच प्रोसेस सुरू होणार नाही. किमान दोन ते तीन दिवसामध्ये अ, पुढच्या राऊंडच्या संदर्भानं सी ई टी सेलकडनं गाईडलाईन येतील. तुर्तास फार्मसी करायचं आहे किंवा इंजिनिअरिंग करायचं आहे, मार्क्स चांगले आलेले आहेत आणि प्रवेश प्रक्रियेत भाग घेऊन चांगल्या कॉलेजसाठी आपल्याला जायचं असेल तर आमच्याशी नक्की संपर्क करा. परत एकदा सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.